नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे काल एक अंतरवाली सराटीमध्ये बैठकीचं नियोजन केलं होतं. ही बैठक होती मराठा आरक्षणासंदर्भात, जी आर संदर्भात व हैदराबाद गॅझेट संदर्भात. मित्रांनो, मात्र या बैठकीमध्ये अचानक मधमाशांचा हल्ला झाला. तर मंडळी, बैठकीसाठी आलेले जे कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्यांना मधमाशांनी चावा घेतला अशी सुद्धा बातमी आता समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवलं. काही कार्यकर्त्यांनी अंगावरती रुमाल घेतल्याचे सुद्धा फोटोज आता सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. त्यामुळे तेथे आलेल्या कार्यकर्त्यांचा व पोलिसांचा एकच गोंधळ उडाला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी कार्यकर्त्यांशी बातचीत सुद्धा केली. ते असे म्हणाले की आता सर्वांनी कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करावा. त्यानंतर त्यांनी असं पण स्पष्ट केलं की आम्ही मराठा समाज आम्ही कोणाच्याही आरक्षणाच्या विरोधात नाहीत असे सुद्धा त्यांनी आपलं पूर्ण वक्तव्य मांडलं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी काँग्रेस व राहुल गांधी यांच्यावर सुद्धा टीका केली. ते असे म्हणाले की काँग्रेसने मराठा समाजाला खूप विरोध केला आहे, त्यांना अजून मराठा समाज माहीत नाहीत असे सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्यानंतर त्यांनी छगन भुजबळ देखील टीका केली व त्यांनी हे स्पष्ट केलं की मराठा समाज हा कोणाच्याही आरक्षणाच्या विरोधात नव्हता, नसणारे आणि इथून पुढे पण कधी करणार नाहीत असं सुद्धा त्यांनी आपलं स्पष्ट केलं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर सुद्धा करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. धन्यवाद.